सय्यद बादशाह शरीफ उर्स निमित्ताने कुरणपिंपरी येथे सर्व धर्म ऐक्याचे दर्शन. कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या हस्ते दर्ग्यात चादर चढवली. कुरणपिंपरी येथे पूर्वीपासून चालत आलेली परंपरा, सकाळी कावडीने पाणी सय्यद बादशाह शरीफ यांच्या मदारवर व दर्ग्यात टाकून पूर्ण साफसफाई करण्यात आली. यावेळी सर्व हिंदू, मुस्लिम, इतर समाज नागरिकांनी कावडीतून नदीवरून पाणी आणले आणि आदर भावाने सन्मानपूर्वक पाणी दर्ग्यात टाकून कावडीत सर्व धर्म ऐक्याचे दर्शन घडले. तर ईद निमित्ताने व उर्स निमित्ताने सामाजिक कार्यकर्ते कलीम पठाण यांनी तालुकास्तरीय सर्व पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन, पंचायत विभाग व पत्रकार बांधव व सर्व परिसरातील सर्व सामाजिक कार्यकर्ते व सर्व समाज बांधवांना या शुभमुहूर्तावर शिरकुर्मा पार्टीचे आयोजन देखील केले होते. तर पोलीस प्रशासनाच्या वतीने कर्तबगार पोलीस निरीक्षक श्री संजय देशमुख यांच्या हस्ते उर्सनिमित्त सय्यद बादशाह शरीफ दर्ग्यात जाऊन सरपंच व उपसरपंच व गावातील पदाधिकारी व सर्व प्रतिष्ठित नागरिक यांच्या उपस्थित मदारवर गलेप टाकून चादर चढवण्यात आली. तर सामाजिक एकोपा निर्माण व्हावा म्हणून ठेवण्यात आलेल्या सिरखुर्मा पार्टीला आलेले कर्तव्यदक्ष उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे यांनी व इतर सर्व विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांनी सय्यद बादशाह शरीफ उर्स निमित्ताने दर्ग्यात जाऊन दर्शन घेतले. तर दर्गा पंच कमिटीने पूर्ण भारत देशात शांतता व सामाजिक एकता टिकून राहावी, येणाऱ्या निवडणुका शांततेत पार पडाव्या व भविष्यात येणारे संकटे टाळावी, बळीराजाला येणाऱ्या अडचणी दूर होऊन त्यांना चांगले योग यावे व प्रत्येक नागरिकांचे जीवन संपत्तीचे संरक्षण व्हावे यासाठी विशेष अशी दुवा देखील करण्यात आली. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी कलीम.